एक बंजारा, उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, उठ बंजारा जागा हो,
नामदेव भाऊ तुम आगे बढ़ो, आरक्षणाचा धागा हो। नामदेव भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नामदेव भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं।
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही।
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही।
सेवालाल
महाराज की जय।
सेवालाल
महाराज की जय।
हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ येथील तहसील कार्यालयासमोर बंजारा समाजातील नामदेव राठोड या युवकानं बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी उपस्थित गोर बंजारा समाज बांधवांनी घोषणाबाजी केल्याचं देखील पाहायला मिळालं.
आणि आमचे भाऊबंधानी अनेक तिकडे आहेत, त्यांच्याकडं आमच्याकडं सर्टिफिकेट पण आहेत SC STमधले. का आम्हीच VJNTमध्ये कशामुळं? त्याच्या हीच आमची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. आम्ही पूर्वीचेच STमध्ये आहोत, आम्ही काय नवीन मागत नाही आहे का नवीन आमचा पूर्वीपासूनच आम्ही लढत येत आहोत आणि अनेक मागण्या केल्या बऱ्याच दिवसापासून, तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. आणि आम्ही काय वेगळं काही मागत नाही. आमचा जे हक्काचा जे STमध्ये प्रवर्ग आहे, आमचे भाऊबंद, आमचे सर्व आमचे नातेवाईक तिकडेच आहेत. त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण हे ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला त्या प्रवर्गामध्ये जात नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
ज्या अर्थी आपण मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देत आहे, त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख हा ST प्रवर्गात केलेला आहे. आणि आमचे बरेचसे भावकी भाऊबंद जे आहेत ते कर्नाटकामध्ये ST आरक्षणाची सवलत घेत आहेत. तर त्याच आधारावर आम्हाला महाराष्ट्रात देखील ST आरक्षण द्यावं एवढीच प्रमुख मागणी आहे.
आमचं मत काही नाही सर. ह्याच्यापूर्वीसुद्धा आमचे धर्मगुरू डॉक्टर रामरावजी महाराज पोहरादेवी हे खूप लढले सर. दिल्लीला म्हणजे उपोषण केले, मुंबईला आझाद मैदानाला केलं. तर आमचं वेगळं मागणं काही नाही आहे. आमच्या समाजातले जे सगळे सोयरे आहेत, आमचे पाहुणे रावणे ते तेलंगणामध्ये मराठवाड्याला लागूनच बाजूच्या राज्यात तेलंगणामध्ये आमचा समाजसुद्धा ST कॅटेगरीमध्ये आहे आणि आम्ही ST कॅटेगरीची मागणी करतो. मनोजदादा जरांगेंनी सुद्धा सांगितलं ना, बंजारा समाज हा ST कॅटेगरीमध्ये बाकी राज्यात आहे आणि त्यांची लढाई तो सत्यासाठी लढतो आणि त्यांनासुद्धा ST कॅटेगरीचं आरक्षण भेटावं अशी मनोजदादा जरांगेची सुद्धा मागणी आहे. आणि आमची तर आहेच सर. आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला समजा ST कॅटेगरीचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही बी शांत बसणार नाही आणि उपोषण काही सोडणार नाही, एवढीच आमची मागणी आहे सर.